नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्व? मी निशांत म्हात्रे म्हणजेच BaandyaTheVloger हे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर लक्ष्मीपूजनानंतरचा आपला हा पहिला व्लॉग आहे, म्हणजेच आपल्या नवीन सीझनची सुरुवात या वर्षाची. तर आज आहे आपल्याला साखरपुड्याचा कॉल. तर बघूया कशी सुरुवात होते आपली, कशी एन्जॉयमेंटला आपली सुरुवात होते या वर्षीच्या. तर चला आपल्या मित्रांना जाऊन भेटूया आणि तिथूनच आपल्या सीझनला सुरुवात करूया. तर चला डायरेक्ट आपण तिथे जाऊनच भेटू.
काय गेलं गावाची कुठं कुठं पडली घरी?
आणि इकडे चिन्या दोनशे रुपये लागू झालेले आहेत मंडळाला, इकडे कामावर आल्यामुळे. दोनशे मग गेलाच नाही कामाला, मग दोनशे नको. सहयोग तुझे पण दोनशे गेले, तुझे दोनशे गेले, चिन्मय तुझे दोनशे गेले, माझे गेले.
चार म्हणजे
चला तर आता आपण जाऊया.
हो, सकाळ सकाळ गेलता.
कोण?
याई बुरदा आणला पाहिजे होता. हे नाही नाही येत.
बाब्या ना, बाब्या ना तो ऑर्डरला की नाही आहे त्याच्याच भेट.
गौरव तू गौरव तू पण नाही गेलास?
दोनशे लागू.
चला तर आपली टेम्पो आपला आलेला आहे आणि सगळी पोरं पण आलेली आहेत आपली. नीरज इथूनच कामावर जाणार आहेत ना. चला तर आता आपण सगळी भांडी भरूया आणि आपण जाऊया डायरेक्ट लोणारे. आणि प्र आणि प्रभातची मनी म्याव बघायचा टेम्पो सोडतोय काय, जोपर्यंत मालक नाही तर बोलतो मी येईन, मालक नाही तर बोलतो मी बरोबर येईन बोलतो, पण तू
राखीव आहे, राखीव आहे
हो.
टेम्पोला कोणी
चला मित्रांनो, तर आपण आता मानी फाट्यावर पोहोचलेलो आहोत आणि टेम्पो काय अजून आपला आलेला आहे. मी आणि नीरज सोबत आहोत. आणि येताना बघा आम्ही मस्त की खरेदी केली, दोन शर्ट घेतले, एक त्यांनी घेतला, एक मी घेतला.
खरेदी केली,
तर आता आलोय आपण नाश्ता करायला. तर नाश्ता करतो आणि त्यांची याची आपण वाट बघू, ते आले नाही.
नाश्त्याला बघा काय वडापाव
नाश्ता करायला बसलोय. हे बघा मस्त की आता वडापाव खाऊया आणि नंतर हो हो चला तर आता आपण नंतर भेटू.
एकच खाणार, जास्त नाही.
एकदा बारी झाल्यानंतर आता ही डबल बारी आमची सुद्धा. आणि आता आमचे सगळे मित्र आलेले आहेत इथे नाश्ता करायला. संकेत काय चाललंय? काय गडबड नाही ना? मला वाटलं गडबड आहे काय. आणि आता मिसळ पाव आपला आलेला आहे, एकदम झणझणीत असा.
पुढं आलास हा इथं हा हा.
तर आता नाश्ता करून झालोय आणि आता आपण निघतोय लोणारे गावात जायला. सहयोग बोललेला तो बरोबर होता, लोणाऱ्यालाच जायचा आहे. यांच्या ऐकण्यात चुकी झाली.
अरे कसला तीन गाव सांगितलं पाच घे.
<laughs>
पाणी फाटेल लोणार आहे.
चला तर आता आपण जाऊया डायरेक्ट लोणारेला. चला तर आपण आता आपला सामान उतरवायला घेतलेला आहे. इकडे बघू शकता आपली गाडी रे तयार होते. तीन गावं फिरून आलो आणि आता मेन स्टॉपवर आलोय आपण. मस्त की नाश्ता विष्टा करून संकेतने खाली एकदम मस्त की मिसळ. देवा भाऊ <laughs> काय असतं ते?
हा ब्लॉक कधी पडेल तुझा?
ए भांड्या,
सांख्या घालतो काय सांख्या द्याव्या मग लॉक करते देवी टाकते दिवाळी बोलतो.
ए भांड्या
तर चला मित्रांनो, अकरा वाजलेत तरी पण अजून काही साखरपुडा निघलेला नाहीत. आम्ही कंटाळलोय. नेरदला तर सेकंडला जायचं आहे, दोन वाजता जायचं त्याला. संकेत तुला नाईट आहे? ओके बोल परत बोल.
सोडला का? सोडला का?
सोडला का रे?
गाडी आली बघ मला.
का रे असंच सोडलास?
असा इच्छा झाली सोडायची, आताच सोडला.
हो काय ठीक आहे हो हो चला. हे बघा रात्रभर नाईट मॅचेस खेळून आता इथे झोपा काढत आहेत आमचे कीबोर्डिस्ट. म्हणजे देवभाऊ चिंबोड्यांना जातात की नाही देवभाऊ?
उद्यापासून धंदा चालू उद्यापासून.
चालू उद्या बस ना, आम्हाला पण कधीतरी घाला हो.
या पकडायला पकडायला या पकडायला येत नाही, नुसतं घाला बोलतोय.
हा <laughs> ककडायला या बोल.
आमची मेहनत बघायला या, आमची मेहनत पण बघायला या.
हा ओके ओके येऊ येऊ.
काय लावला बाजू
तर आता वाजवायला सांगायचं वाजवायला सांगितलेलं आहे आपल्याला आता.
नवीन
ओके चला आता आपण निघतो वाजवायला.
तर आता साखरपुडा आपण पोहोचवलेला आहे मांडवात आणि आता साखरपुडा चालू होईल आणि आपण सध्या आता विश्राम करत होतोय.
परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या मंगल समयी आपण नियोजित वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिलात
मस्त असा बाजा झाला. काय देवा भाऊ, कसं वाटलं?
अरे चढणीने दम काढला.
आणि त्यासाठी संतोष म्हात्रे यांच्या आमंत्रणावरून आपण आपण या दोघा नियोजित वधूवरांना शुभाशीर्वाद देत आहात.
<laughs> चढणीने दम काढला त्याचा. तर असू द्या,
ही खरोखरच अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. साखरपुडा समारंभाला लगेचच सुरुवात होते, तत्पूर्वी याची पूर्वपीठिका थोडक्यात मी आपल्याला सांगतो.
मस्त. हे बघा करवंद, करवंद का पाडायला आलोय आता आम्ही.
सुरुवात होणार आहे. दोन्ही सोयऱ्यांनी सपत्नी व्यासपीठावरती यायचं.
आणि हे बघा प्रतीश आमचा करवंद पाडतोय, त्याला करवंद खूप आवडतात. आणि बारकी बारकी कशा पाडतोयस? आणि करवंदांचा मारा, इकडे करवंदांचा मारा चाललाय बघा. हे बघा करवंद मस्त अशा बघा आला मोठा एक, अजून एक मोठा आला, एक मोठा, एक मोठा. हे बघा असे करवंद, हे करवंद वेगळे आहेत, ते आपले दुसरे असतात, हे वेगळे आहेत. इकडे पण आहेत, खूप आहेत अजून.
डोंगरातला हा रानमेवा आहे, प्रतीशला खूप आवडतो, प्रतीशसाठी आहे स्पेशल. इकडे पण ताना बघ, ताना असेल तर असेल, नाही तर नाही. आहेत. आम्ही डोंगरात चाललोय. <laughs> ताना जावायचं आहे पंधरा तारखेला. आणि आता प्रतिशने सगळ्यांना खायला कडू आहेत ना?
अरे ते ते कोण आहे कसं पाहिजे
कोण नाही कोण नाही कोण गोड आहेत, लावलेले आहेत, मग ते गोड असते.
लावलेला आहे ते.
हा बघा, हा बघा, पलाला पलाला.
लावलेला आहे कोण बसते नाही.
आणि इकडे बघा झोपा काढायला सुरुवात झालेली आहे.
झोपाला.
<laughs> निरे आज एकदा
हा तर माझे माझे म्हणजे मालिश कर
संकेत आम संकेत आम संकेत संकेत आमची पण सोय कर अशी, आमची पण नीरजची सोय करतो तशी कर घे.
निरे म्हणजे अनाडी.
<laughs> हा बघ, हे पाणी दिसे तो बघ बॉटल मध्ये आहे. आता आपल्याला थंड आलेला आहे, काकूंकडून आलाय, साखरपुड्याकडून नाही आला. काकूही आपल्याला थंड आणला, आपली सेवा आपली पोरांसाठी थंड आणला. चिन्मय काय बोलतोय? सर तुला नको काय माणसं आहेत, लगेच पिला पण. चला मी पण आता थंडा पितो आणि नंतर भेटतो. वेफर आलेला आहे.
अरे पण वाजवायला थांबलोय का असं तेव्हा
वाजवाला वाजवाला वाजवत आहे सया बोलला हला.
वाजवता नाही आहे कोण बोलला?
आणि हा साखर आणि हा हा थंडा आहे, हा साखरपुड्यावाल्यांचा थंडा आहे. बघा काय चिन्मय,
सांगितलंय सांगितलंय
हा थंडा साखरपुड्यावाल्यांचा आहे. तो मगाशी पिला, तो आपल्याला काकूही दिला होता.
मला भेटलाच ना, आणतोय तुला आता.
ए पिलून मोकला झालास तरी.
दादा आणतोय
हे बघा, हा बघा ग्लास संपला बघ.
ते सगळ्यांनी पिलं ते.
नाही नाही याचाच आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, खोटा बघा बघा थंड्याचे हावरे बघा नुसतं.
नीरज एक घे.
हा बघा स्पीड बघा याचा. हा बघा आता हलू हलू भिजतोय बघा, आता हलू भिजतोय व्हिडिओ.
अरे काय झालं?
गवला निऱ्या गवला.
संख्येने मला दिलं आज त्याला दिलं, देव्या दे, देव्या दे, देव्या दे. अरे मी त्याला दिलं हो, देव्या दे.
ए निर्या वेफर तोंडानच भरून.
चला तर वाजून सुद्धा झालेलं आहे आपलं साखरपुडा आपला वाजून झालेला आहे. संकेत तू का हसतोय रे, नुसताच हसत आहेस. चला तर आता आपण निघतोय इथून. सगळी सोडासोड झाली.
आता एवढा कट करशील ना घरी जाऊन.
वाजून झाल्यानंतर आमची पोरं आता वाजून झालं आणि आपली पोरं भांडी घेऊन सगळी आलेली आहेत. चला आता आपण सगळे सामान भरून घेऊया आपलं ओके मध्ये सगळं. मित्रांनो तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आज आपला लक्ष्मीपूजनानंतरचा हा पहिला साखरपुड्याचा कॉल होता, तो समाप्त झालाय. तर सगळं सामान विमान घेऊन आम्ही चाललोय घरी. तर चला मित्रांनो, आमचा संकेत परती हा?
देव्या देव्या अरे देव्या, बांड्याला विचार ब्लॉक कधी पडत.
आणि आता यानंतर आपला हल्दीचा कॉल या वर्षीचा पहिला आहे सोळा तारखेला.
मोबाईल भांड्याचा डायरेक्ट अकाउंट बघायला. हा ब्लॉग कधी पडेल तो सांग.
आपण डायरेक्ट त्या व्लॉगला अरे टाकतो दोन दिवसात, तू टेन्शन नको घेऊ.
डायरेक्ट
अरे गप, अरे का ए पडला पडला.
अजून भाव तसा पडत नाही तुझा.
आणि आमचे छोटे मोठे प्लेयर आमचे,
त्याला विचार मारला का?
आमचा अक्ष. आम्ही घरी आलोत आणि आमचे पार्टनर कलर लावायला होते सकाळी, बघितलं तुम्ही.
अतुल भाई, अतुल भाई,
हा हा हा, बघ, काय सहयोग
काय ही दशा, काय ही दिशा,
हा पुट्टी लावले काही.
मुकल, ही पुट्टी नाही आहे.
हा अतुल भाईचा काम मला वाटतं. हा हा ग्रेट काम अतुल भाईचा. हा बघ, हा एक काम बघ, हे बघ.
कसं काम, कशी कामं भेटतील, कशी कामं भेटतील.
नाही, डिझाईन आहे, नवीन डिझाईन आले.
नवीन
गौरवची इच्छा होती अशी भिंतीवर डिझाईन पाहिजे ना.
हो. मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहोत. आपला पहिला कॉल साखरपुड्याचा समाप्त झाला. खूप एन्जॉय आली, खूप मजा केली. तर आता डायरेक्ट आपण भेटू सोळा सोळा तारखेला आपला हल्दीचा पहिला कॉल आहे कार्ले गावामध्ये. तर चला आता डायरेक्ट आपण भेटू पुढल्या व्लॉगमध्ये. आपला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट त्या व्लॉगमध्ये.